बाबू गुड मॉर्निंग बोल. ते बघा आता वाजले सकाळचे सात वाजलेत आणि मी माझी गाडी घेऊन आणि ऑटो घेऊन आम्ही पिकअपला गेलो होतो. पिकअप केलेला आहे आणि आता जस्ट घरी आलो बघा. अर्ली पण पिकअप आम्ही देतो, तुम्ही फक्त यायचं रेडी ठेवायचं आणि रूम अवेलेबल असेल तर वेटिंग चार्जेस घेऊन आम्ही रूमसुद्धा देतो तुम्हाला. जसं गोल्डन रूम चेक इन आहे पण त्यांना आम्ही वेटिंगसाठी खालचा रूम दिलेला आहे. आणि चार्जेस विचाराल कसे देतो, रूम्स अवेलेबल असले पाहिजे तर आपण देतो काही मिनिमम चार्जेस लावून. चला, आणि तुम्हाला ते बघा, आणि तुम्हाला हे वातावरण दाखवतो, एकदम मस्त आहे. सर्वात बेस्ट जर सीझन टेम्परेचर तुम्ही म्हणाल कोकणात फिरायला तर हा आहे. समरमध्ये गरम होतो पण हा एकदम बेस्ट टायमिंग आहे यायचा. मस्त एन्जॉय करू शकतो, फॅनची पण गरज नाही आणि काहीच गरज नाही. आता तुम्हाला मी वरतून व्ह्यू दाखवतो बघा. अर्ली मॉर्निंग बघा वरती एकदम सर्वात चांगलं वाटतं बघा, एकदम बेस्ट. म्हणून गोल्ड सिल्वर आम्ही घ्यायला रिकमेंड करतो. वरती याल ना एकदम मस्त आणि एकदम फ्रेश व्ह्यू पण छान वाटतो बघा इकडे असं, आणि बघायला पण एकदम मस्त. हिचं नाव?
हरणी.
अच्छा, ती छोटी होती ती,
हम्म, छोटी नाही, छोटी ती दुसरी आहे.
आता अजूनही छोटी झाली. ही हरणी पण नाही, पर गेल्या वर्षी छोटीच होती.
हम्म.
बाबू चल वॉकिंगला, चल चल वॉकिंगला चल. हवा बघा किती मस्त लागते बघा. ओके, तर तुम्हा सर्वांना अजून एक माहिती द्यायची आहे. जे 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 गेस्ट आपले इथे येणार आहेत किंवा आलेले आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे की इथे आपल्याला एर्टिगा आपल्या घरी ना एर्टिगा बुक करावी लागते. तर ॲडव्हान्स अमाऊंट तुम्हाला फाय हंड्रेड एका टूरचे, म्हणजे जर दोन दिवस बुक करायचे, फॉर एन एक्झाम्पल आता आपल्याला जॅनमध्ये दोन दिवस बुक करायचे तर five hundred five hundred thousand rupees extra मला जीपे करून ठेवायचे, तर ते मी त्यांना फॉरवर्ड करून ठेवतो आणि बुक करून ठेवतो. ह्याचा रिझन असा आहे की ती एर्टिगा पण चांगली आहे आणि मोजकेच एक दोन ड्रायव्हर आहे ते भरपूर चांगले आहेत आणि एकदम म्हणजे बोलतात ना ड्रायव्हिंग पण चांगली, नेचरनी पण चांगले आहेत. आणि हेच जर तुम्ही ऑन the spot केला तर ड्रायव्हर पण आपल्याला वेगळे मागवावे लागतात, जे बोलत पण नाही किंवा काय म्हणजे गाडी चांगली चालवतात पण तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार. मग बेस्ट ड्रायव्हर जर पाहिजे असेल तर तुम्हाला जसं आपण रूम बुकिंग करतो आहे तसंच तुम्हाला ड्रायव्हर्स आणि एर्टिगा किंवा वॅगेनार किंवा स्विफ्ट काहीही त्याची बुकिंग करावी लागेल. मग आता बघा आज जे आले ते जॅनची रिक्वेस्ट, जॅनमध्ये गेस्ट येणार त्यांना मी बोललो आहे दोन दिवस यांना गाडी पाहिजे, तर मी बोललो पाचशे पाचशे हजार रुपये मला ॲडव्हान्स करा, म्हणजे ते ॲडव्हान्स मी आपल्या गाडीवाल्याला फॉरवर्ड करेल आणि आपण बुकिंग करू शकतो. हे केल्याने आपल्याला चांगले ड्रायव्हर आणि चांगल्या रेटमध्ये ऑन the spot जेव्हा तुम्ही सीझनला याल ना, गाडी जी तीन हजारला ती पण साडेतीन हजार चार हजार म्हणतात, एवढं लक्षात ठेवा. कारण जर गाडी अवेलेबल नाही जर इथं वाढीव रेटमध्ये गाडी मागवावी लागते. इथे तुमचा दोन फायदा होतो, इथे तुम्हाला जे नॉर्मल रेट चालतात आहे ऑफ सीझनचे तेच री तेच सीझनला आम्ही रेट लावतो आहे, कारण ऑफ सीझनला जर तीन हजार असतील तर ऑन सीझनला साडेतीन हजार जातात. नॉर्मल गाडीचे जे अडीच जातात अडीच असतात छोट्या गाडीचे ते तीन हजार होतात. हा सीझन आणि ऑफ सीझनचा फायदा. अर्ली बुकिंगला तुम्हाला सीज ऑफ सीझनचा प्राईस लागेल, म्हणजे कमी प्राईस, म्हणजे जे नॉर्मल प्राईस लागतात तेच लागेल आणि ड्रायव्हर आणि गाडीसुद्धा चांगली मिळेल. तर गाड्यांची पण तुम्ही इथे बुकिंग करून ठेवा, ऑन the स्पॉटसुद्धा गाड्या अवेलेबल करून देणार. कमीत कमी दहा बारा कॉन्टॅक्ट्स आहेत माझ्याकडे, पण ड्रायव्हर आणि रेट्स वाढण्याची शक्यता असते, म्हणजे हे मी तुम्हाला कन्फर्म करून सांगतो. चला आपला गेस्टचा चेकआउट आहे. आता डिकी स्पेस बघा किती आहे बघा, हे ही पण मोठी बॅग आहे, ही पण मोठी बॅग आहे, अशी आडवी पण झोपवली तरी राहू शकते, पण अशी ठेवली आहे. तीन बॅग्स बघा एकदम व्यवस्थित राहिले. आणि दुपारची वेळ आहे आणि ऊन आहे पण गरम होत नाही बघा, घाम बी मला येणारच नाही इकडे. म्हणजे एकदम बेस्ट आहे जर कोकणात आणि रत्नागिरीत जर तुम्हाला तर फिरायचं असेल तर एकदम मस्त. हे बघा परत बघा आता हे पण सर्व बॅग्स बघा केवढे मोठे सॅक्स आहेत, सर्व राहिलेत बघा एकदम व्यवस्थित. चला रेल्वे स्टेशनला आलो तो ड्रॉप करायला, आता चाललो घरी. चिकू बघ कुठे गेला आम्ही तिथे. चिकू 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 चल चल इकडे ये, काय फायदा मग एवढा ट्रीटमेंट करून, चल
तू काय खायला चालला तू? तू जाणार तो खायला, तो हळूहळू शिकेल कृपया.
ये चिकू इथे ये. हा उन्हात राहा उन्हात राहा, ये इकडे.
लागला तर लागला.
हा चल ये ये, असं मग मी तुला बोलून बोलून समजेल सर्व.
हो, समजतं त्याला.
ये, जसं आमची बुबू हुशार आहे, बुबू हुशार आहे ना आमची बुबू, आमची बुबू हुशार आहे.
नाही तिचा. मग ह्या गोरा निघाला आणि पोरा काली.
बुबू
त्यांना किती वाजता येणार ती?
हा.
आता त्यांची गाडी आता येतातच ना गॅस, ते संगमेश्वरला एक तास लेट आहे. आपण सर्व जेवण घेऊया.
हा मग चालेल, त्यांचं काढून ठेवा, पिठलं काय त्यांच्या पुरते राहील आता.
चला येस, एकदम मस्त वातावरण आहे.
चला तुम्हाला वाढायला घेऊ काय? हा चला.
चला जेवायला घ्या. चला आजच्या सकाळची ऑर्डर बघा, घावणे चटणी आणि पोहे. एका ग्रुपचे तीन घावणे चटणी आणि पाच पोहे. तर घावणे चटणी ते काकी करतात आहेत आणि इथे पोहे बघा एकदम गरम गरम रेडी आहे. आणि इथे बघा इकडे दीड लिटर एक लिटर दूध तापवलेला कॉफी चहासाठी, इकडे चहासुद्धा रेडी आहे गरम गरम, वेलची अद्रक टाकून बघा.
होय होय होय. हा चालेल चालेल.
चला ते सर्व असं काम बघा फटाफट सुरू असतो आपलं मॉर्निंगचं.
हो लेकरं येईल ना. टेम्पो घ्या.
तीन चहा दोन कॉफी. चला आता जाऊन हे उकडूया, कारण हवा येते म्हणून मी बंद ठेवतो, सारा येतो. चला इथे बघा ही बारीक मेथीची भाजी, इथे चपाती करतात आहे काकी बघा तुम्हाला तिथे पाठी बसलेले आहे. आणि तुम्हाला टायमिंग दाखवतो, सकाळपासून किती किती नाश्ता गेला त्यांचे गेले, मग पाच घावणे आणि पाच पोहे गेले ना टोटल?
हा तीन तीन ना काकी?
नाही नाही सात घावणे, हा तीन, मग दोन आणि परत दोन, टोटल मम्मी पण आले, टोटल सात घावणे पाच पोहे गेले.
हा.
साडेआठ पासून हे आलेत म्हणून जरा लवकर झाला आज. ह्यांना रिक्वेस्ट केली की लवकर या, कारण आमचं जेवण जरा लवकर आटपायचं आहे, कारण आमच्या मॅडमला पळायचं कुठेतरी. काय हो फंक्शन सांगा आणि अशी सिच्युएशन सांगूया असे होमस्टेमध्ये.
दत्त जयंती
आज दत्त जयंती आहे म्हणून काय
कार्यक्रम आहे, पूजा.
गावात गावात तुमच्या
होय गावात घर वाडीत आमच्या.
हां वाडीत आहे म्हणून ह्यांना लवकर जायचं हाफ डेने, म्हणून हे जेवण आम्ही पटापट पटापट बनवून घेतोय. आणि आता जे गेस्ट येतील त्यांचेच आहे हे चार वेज थाली, ज्यामध्ये या दोन भाजी, ही कोणती भाजी बनवत आहे?
बोलायची.
वालाची भाजी. येस. आणि इकडे काकी चपात्या करतात आहेत. करा
काय दाखवतो?
काय पडतं ते दाखवतो.
पाया पडते. उठले ना,
येस. आणि तुला आणि एक सर्वांना सांगायचं आहे, आता बघा मस्त मस्त फ्रेश झालो आहे.
आंघोळ केली.
सिल्वर रूममधून जे चेकआउट झाले ना, कोण होते सिल्वर रूममध्ये आणि किती जण होती?
हा.
तीन लेडीज होत्या.
तीन लेडीज होते.
हां, तीन लेडीज सिल्वर रूममध्ये.
हा.
गोल्डनमध्ये किती जणी होत्या? तीन गोल्डनमध्ये होते लेडीजच.
हम्म.
ओके, म्हणजे सिल्वर रूममध्ये पण लेडीज, गोल्डन रूममध्ये पण लेडीज. ते चार दिवस सिल्वर रूममध्ये राहिले, गोल्डन रूममध्ये पण हे चार दिवस गेस्ट राहिले, चार चार दिवस होते.
हम्म. होय.
आता गोल्डन रूममध्ये किती आहे सांग?
पाच.
पाच गर्ल्स आलेत. ठीक आहे, म्हणजे फिमेल ग्रुप बघा, कोइन्सिडेंटली सर्व फिमेल ग्रुप पाच आलेत. आता जे ट्विन रूममध्ये येतात ना ते पण चार गर्ल्स आहेत.
हा.
बरोबर?
होय होय.
म्हणजे बघा गोल्डन, सिल्वर, ट्विन वन सर्व हे यावेळी आता त्यांनी सिल्वर गोल्डननी चेकआउट केलं चार चार दिवस. आता गोल्डनमध्ये पाच आहेत आणि सिल्वरमध्ये आता चार येतात आहेत. मग आता कोइन्सिडेंटली सर्व फिमेल ग्रुप्सच आले इथे आता.
होय, या महिन्यात.
हां, या आठवड्यात.
आठवड्यात.
ओके, आता आपलं चिकू कुठे आहे? चिकू आता बरा झाला वाटतं, राऊंड मारायला लागला. आणि इथे बघा, समोर बघा, सर्वात बेस्ट जर काही महिना असेल किंवा दिवस असेल तर ह्या दिवसापासून आहे.
चिकू, ए चिकू.
डिसेंबरचा हा पंधरा डिसेंबर सुरू झाला ना, पंधरा डिसेंबरपासून ते पंधरा जानेवारी, पंधरा फेब्रुवारी एकदम बेस्ट दोन महिने.
होय.
बघा वारा बिरा, हा चिकू बघा तिकडे पाणी पितोय.
चिकू पाणी पितोय.
वारा बिरा बघा एकदम सुंदर, एकदम छान. ए सीची गरज नाही, ए सी घेतला तरी चालतं, नाही घेतला तरी चालतंय, एकदम मस्त.
मस्त, एसीची गरजच नाही. हवा हवा किती सुंदर आहे. मस्त झाडं हलतात बघा किती.
हो चला, आताच बघा मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पिकअपला गेलो होतो. पाणी दिलात काकी? ओके. हा पार्टी आपल्या गेस्टने चेक इन केला आहे. आणि इथे आमच्या चिकूला बघूया, खातो का चिकू? हे चाटतोय चाटतोय चाट. चल एवढं हे तरी खातो, हे कसं रेग्युलर खाल्लं पाहिजे असं त्यांनी. खाल्लं खाल्लं. एक काल बघा त्याच्या पायाखाली एक आहे, ते पायाखाली एक आहे, त्यांनी काल खाल्लं होतं. असं थोडं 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 खायला शिकला की मग बस. त्याच्यात नाही पाहिजे बाबू, ह्याच्यात आहे चिकू, हे बघ, हे बघ, संपवलं. येस, बस संपलं संपलं. ते पोहे आणि ते नाही खात आहे तो. व्हेरी गुड व्हेरी गुड आहे ना चिकू, है ना चिकू पप्पी दे. हां हे बघा, हे असं पॅकेट अवेलेबल होतो, पॅकेट असतं ह्यांचं, तर हे त्यानिमित्ताने तरी तेवढं खातात आहेत. चला, मला तर वाटलं आता परत तिसऱ्या दिवसाला पण चिकूला सलाईन सलाईन लावायला न्यायचं आहे काय, तर नाही. बघा मी रुटीनमध्ये काय केलं, परवा सकाळी सलाईन लावली, परवा संध्याकाळी सलाईन लावली, नंतर काल सकाळी सलाईन लावली, काल संध्याकाळी सलाईन लावली. म्हणजे चारही वेळा व्यवस्थित टायमिंगवर जाऊन अर्धी बॉटल अर्धी बॉटल अर्धी बॉटल अर्धी बॉटल, असे दोन बॉटल चार बॉटल चढल्या त्याला, चार आणि पा चार पाच इंजेक्शन्स गेल्या बॉडीमध्ये, तेव्हा जाऊन तो रिकवर झाला. असं जर फॉलोअप व्यवस्थित केलं ना तर माणूस काय प्राणी पण एकदम व्यवस्थित आ-, आजारपणातून बाहेर येतील. बघा आता टकाटक.
आम्हाला पण भीती वाटलेली आणि ते त्यांना पण म्हणजे हे होतं
मी तर घाबरलीच होती.
है ना.
मी तुला पहिल्यांदाच बोलली होती सलाईन लावायला लागेल.
आणि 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 एक तो काय करत होता माहिती काय, तो असा झोपतो आमच्या इकडे, पण जेव्हा त्याला असा आजार पण आला, त्याला खायला नाही झाला ना, तो बाजूच्या प्लॉटमध्ये जाऊन लपून झोपत होता.
हम्म. लपून झोपत होता.
म्हणजे किती प्राणी किती समजदार असतात आणि म्हणजे असं जसं की आपल्यामुळे त्यांना त्रास नको, जर आम आपला काय झालं तर, म्हणजे त्यांचं काय झालं तर. तो बा बाजूच्या प्लॉटमध्ये जवळ झोपला, मग त्याला घेऊन आलो मी. परत दुसऱ्या दिवशी तो लांब जाऊन झोपला पाठी, मग मी तिथे बाजूला झाड आहे बघ तिथे, तिथे जाऊन झोपला.
हा.
म्हणजे शोधत शोधायला पण दिलं नाही त्यांनी कुठे आहे ते.
मग
मी बोलला नाही ह्याला न्यायलाच पाहिजे. आणि मला वाटलं आता खाईल आता खाईल, खातच नव्हता. एक दोन दिवस जर तुमच्या प्रा म्हणजे काय खाल्लं नाही ना पॅट डॉग किंवा काय, तर तुम्ही घेऊन जावा. काय खर्च होता हजार, बँकेतले थोडेसे दोन पाच हजार रुपये कमी होतील, पण एक जीव असतो ना, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
येस. आणि रत्नागिरीचे जे डॉक्टर आहेत, सालवी स्टॉपला आहे, त्यांचं नाव, हॉस्पिटलचं नाव आहे समर्थ पॅट क्लिनिक. एकदम चांगले डॉक्टर आहेत, स्टाफसुद्धा अनुभवी आहेत. हात लावल्यावरच माणूस बरा होईल ना, तर तसं ते आहे. आमचा तर म्हणजे कॉन्फिडन्स जो आहे ना सरांचा, तो एकदम छान आणि आम्हाला मस्त आवडला.
बरोबर. हम्म.
मी हायली रिकमेंड करतो, जर कोण रत्नागिरीमध्ये पेट असतील तर तुम्ही तिथे नेऊ शकता त्यांच्याकडे.
हा, थोडेफार पैसे लागतात, पण ते खर्च केल्याशिवाय खर्च आहे ना मग.
ओके. पैशाशिवाय कसं त्यांना इव्हन डॉक्टरांना खर्च आहे, स्टाफचा खर्च आहे. आता आपल्याला पण समजतं ना, आपल्याला म्हणतात की food चा रेट जरा कमी, कसं करणार, कारण स्टाफला तेवढे पैसे द्यायला लागतात.
होय.
चार लेडीज आले तरी दिवसाचे हजार दीड हजार स्टाफला जातात दिवसाचे, बरोबर.
मग होय ना.
तर तो खर्च सर्वांनाच असतो, सर्वांना मेंटेन करायला लागतो. त्यांनी बाजूलाच ब्लडची मशीन घेऊन ठेवली, लगेच ब्लड सॅम्पल देऊन लगेच रिझल्ट आला, लगेच माहिती पडलं. मग दुसरीकडे जाणार, मग एक तासाने येणार, दोन तासांनी येणार, त्यापेक्षा आपल्या बाजूलाच आहे का. मग आपण म्हणतो की ते त्याचे लवकर आले पैसे कसले, पण ते इमिडिएट ट्रीटमेंट होतं हे बघितलं पाहिजे.
होय.
चिकू बघा दोन दिवसात तिसऱ्या दिवशी बरा झालेला आहे, हे सर्वात चांगली गोष्ट आहे.
हम्म.
चला आता आपली व्हेज थाली आपल्याला सर्व करायची आहे.
होय, भात होतोय.
चार व्हेज थाली आहे. आणि आज कोणकोणत्या भाज्या आहेत?
वालाची भाजी आणि याची मेथीची भाजी.
ओके, आमरस आणि आलूवडी.
हा.
ओके चला, इथे आला हा टेबल. हा टेबल आहे म्हणून इकडे वाढता येतं. गेल्या वर्षी तर आपण खाली खाली असं ठेवत होतो, आता या वर्षी बघ आपल्याला आता एक एक दोन दोन टेबल लागतात आहे, बरोबर.
होय.
पुढच्या वर्षी चार लागणार बाहेरपर्यंत.
होय.
ताट नंबर एक, ताट नंबर दोन, ताट नंबर तीन आणि ताट नंबर चार.
बघा आज दत्त जयंती आहे. आता व्हेज थाली चार आहे आणि रात्री पण I guess नऊ जण जेवायला आहेत आणि स्टाफ आमच्याकडे नाहीच्या बरोबर आहे. काकी आहे बाजूच्यात म्हणून येतात आहेत. बाकीचे दोन जण त्यांच्याच घरी आज सर्वांचं पाचशे हजार माणसं काय हा शंभर पाचशे माणसांचं जेवण आहे म्हणून ते तिथे बिझी आहेत. बघा जर काही सण असेल तर गावात स्टाफ मिळणं कठीण असेल आणि उलट सण असतात तेव्हा बुकिंग्स असतात, तरी आम्ही सर्व हँडल करतो. बघा इथे चार व्हेज थाली आम्ही सर्व बनवलेले आहेत. तर इथे भात वाढतो, भात अजून का नाही वाढला कारण गरम गरम तेव्हा वाढला जाईल. बाकी मेथीची भाजी, बारीक मेथीची भाजी आणि वालाची भाजी, वरण भात, आपलं आमरस असे सर्व आपलं आणि पापड.
पापड ठेवले.
येस, काकीने बाहेरून आठवण केली बघा पापड ठेवायला.